बैठक झाल्या. नेमक्या बैठकामागचं काय धोरण असणार आहे?
असे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो काही निकाल लागला त्या निकालानंतर सोलापूर जिल्हा जो एकेकाळी काँग्रेसचा भक्कम असा मजबूत गड होता, तर एकसुद्धा आमदार या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा निवडून आला नाही. कार्यकर्त्यांच्यामध्ये थोडंसं नैराश्य पसरलेलं होतं आणि म्हणून मी या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीच्या माध्यमातून, भेटीच्या माध्यमातून संघटना परत उभी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिका असतील, पंचायत समित्या असतील किंवा जिल्हा परिषद असतील, या लढवण्यासाठी तुमच्या स्थानिक कार्यकर्त्यांची काय मागणी आहे, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, आघाडीच्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे, या सर्व गोष्टींशी चर्चा करण्यासाठी म्हणून मी हा दौरा आयोजित केलेला होता. अनेक तालुके काल पूर्ण केलेत, आज सकाळपासून आता सुरुवात झालेली आहे. संध्याकाळपर्यंत पूर्ण जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांचा दौरा पूर्ण होईल आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद हे रिक्त आहे. ते अध्यक्षपद येत्या 15 दिवसामध्ये जाहीर करण्याचं सुद्धा या ठिकाणी आमचं प्रयोजन आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा कार्यकर्त्यांची मतं या ठिकाणी मी विचारात घेतलेली आहे.
एकेकाळी जे जगताप गट सोलापूर जिल्ह्यामध्ये जो होल्ड ठेवून होता आणि सोलापूर जिल्ह्याची धुरा सांभाळत होता, त्या जगताप गटामधून जे आताचे शिंदे साहेब आहेत ते त्यांनी स्वतः निवडणूक लढवली होती, ते स्वतः निवडून आले होते. परंतु आता जर पाहिलं तर जगताप गटच आता कुठंतरी म्हणजे त्याला काँग्रेस पक्ष न्याय देत नाही.
असे की करमाळा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष माझे सहकारी प्रताप या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. संघटनेचा कुठलाही कार्यक्रम असेल ते त्या कार्यक्रमामध्ये हा तालुका जिल्ह्यामध्ये आघाडीवर राहिलेला आहे. तरुण आहे, योग्य वेळेला संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. तर निश्चितपणे राहुल गांधी असतील किंवा आदरणीय आमचे नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, यांचं आता हे स्वप्न आहे की काँग्रेसची संघटना आपण मजबूत केली पाहिजे आणि या देशाच्या पातळीवरती 2025 हे वर्ष आम्ही संघटना वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा करतो आहे. आणि या संघटना वर्ष म्हणून साजरा करीत असताना असे तरुण कार्यकर्त्यांना ताकद देऊन त्यांच्या त्यांच्या भागामध्ये काँग्रेस तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं जे काम ते करतात ते अधिक मजबूत करण्याचं काम निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये आमच्याकडनं केलं जाईल.
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किती जिल्हाध्यक्ष पदांसाठी उमेदवार इच्छुक आहेत?
आतापर्यंत मी ज्या ज्या वेळा दौरा केला, तालुक्यामध्ये जातो आहे, तर 7 ते 8 आतापर्यंत मला या ठिकाणी जे जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांनी अध्यक्षपदाच्यासाठी आपली इच्छा प्रदर्शित केलेली आहे. त्या सर्वांचे जे बायोडेटा आहे, त्यांनी केलेलं काम, त्यांचा अनुभव, या सर्व गोष्टी विचारात घेऊन, कारण शेवटी पूर्ण जिल्हा सांभाळणारं नेतृत्व आपल्याला जिल्हा काँग्रेसमध्ये आपण हे करतो. यावेळेला एका वेळेला अनेक जरी इच्छुक असले तरी आम्ही सर्वांना एकत्र बसून सामंजस्याने निर्णय घेऊ आणि सर्वांना संधी कशी मिळेल यासाठी सुद्धा पुढच्या ह्याच्यात प्रयत्न करू.
छगन भुजबळ यांच्या देखील आता कॅबिनेटपदी वर्णी लागले, त्याबद्दल काय प्रतिक्रिया असणार?
जर छगन भुजबळांना आता मंत्रिमंडळात प्रवेश द्यायचा होता तर मग ज्यावेळेला पहिल्यांदा मंत्रिमंडळ झालं त्यावेळेला खरं म्हणजे OBCचे नेते म्हणून भुजबळ साहेबांनी केलेलं काम जे होतं, पण त्यावेळेला महायुती सरकारने त्यांना डावललं. म्हणजे सर्वांना माहीत होतं की भुजबळ साहेब मंत्री होतील, परंतु ज्यावेळेला मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला त्यावेळेला त्यांना घेण्यात आलं नाही आणि आता त्यांचा नाईलाज झाला. OBCचा जो जनमताचा रेटा होता त्या रेट्यापुढं महायुती सरकारला झुकावं लागलं आणि उशिरा का होईना त्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यावं लागलं.
साहेब, आता जे ऑपरेशन सिंदूर झालं त्यानंतर जे भारत देशाचं सायबर आहे त्यांनी ज्योती मल्होत्रा म्हणून जे एक यूट्यूबर आहे तिला अटक केलेली आहे, ती BJPचे आहे असंही सांगण्यात येतं, याबद्दल काय सांगाल?
ज्योती मल्होत्रांचे फोटो आणि भाजपचं त्यांनी जे जे फोटो होते भाजप नेत्यांबरोबर तर किंवा भाजपचे कार्यकर्ता म्हणून त्यांचे असलेले भाजपचे पट्टे घालून केलेले अनेक फोटो या ठिकाणी दिसून आले. परंतु यापूर्वीसुद्धा तुम्हाला एका गोष्टीची मी आठवण करून देतो की देशाच्या संरक्षण व्यवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाचं असलेलं DRDO हे जे संरक्षण खात्याचं मोठं खातं आहे, त्या खात्यामध्ये प्रदीप कुरुलकर नावाचे एक शास्त्रज्ञ होते, जे संघाचे कार्यकर्ते होते. त्यांनी पाकिस्तानशी हेरगिरी केली होती म्हणून ATSने त्यांना पकडलं आणि आता ते जेलमध्ये अनेक वर्ष झाले. तर देशाच्या या अशा गोष्टी की ज्या आपल्या शत्रूला माहिती देण्याचं काम ही जी लोकं करतात आहे, हा खरा भाजपचा म्हणजे चेहरा जो आणि नेहमी दुसऱ्या धर्मावरती झटकून द्यायचं, पण आज अशी परिस्थिती झाली ते पुराव्यानिशी सापडलेले आहेत. आमचं असंच म्हणणं असतं की देश आणि देशाची भक्ती ही भाजपने कधी कुणाला शिकू नये. कारण 1947 साली ज्यावेळेला काँग्रेसचं स्वातंत्र्य युद्ध झालं, देशाला स्वातंत्र्याचा जो लढा काँग्रेसच्या राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली उभा राहिला, काँग्रेसने केला. संघाच्या मुख्यालयावर 52 वर्ष तिरंगा झेंडा कधी त्यांनी फडकवला नाही. हा त्यांचा इतिहास आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टींना देशप्रेम नाही तर त्यांना सत्ताप्रेम आहे. स्टंटबाजी करायची, इव्हेंट करायचा हा भाजपचा काम आहे आणि काँग्रेसचा हा त्यागाचा, परंपरेचा, बलिदानाचा इतिहास आहे.
ऑपरेशन सिंदूरच्या नंतर जे BJPचे काय मंत्री आहेत त्यांनी सुद्धा त्यातील जे काय सैनिक असतील, महिला असतील त्यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केले, काय सांगाल?
ऑपरेशन सिंदूर हे आमच्या भारतीय लष्करातील जवानांनी, मग एअरफोर्स असेल, नेव्ही असेल किंवा आमची आर्मी असेल, यांनी एकत्रितपणे जो हल्ला केला, दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले, याचं संपूर्ण श्रेय हे आमचं भारतीय लष्कराला आहे. आणि असं हे करत असताना ज्या आमची प्रिय भगिनींनी, ज्या शूर भगिनींनी या ऑपरेशनमध्ये भाग घेतला, नेतृत्व केलं आणि संपूर्ण देशाला त्याची माहिती सांगितली, त्या सोफियाबद्दल भारतीय जनता पार्टीचे मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री असतील का आदिवासी मंत्री विजय शाह यांनी अतिरेक्याची बहीण म्हणून त्यांचा उल्लेख करून या ठिकाणी जे आपले आबरू म्हणतो ना की त्याला शब्दच आपण वापरू शकत नाही, अशा पद्धतीचं काम त्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की भारतीय लष्करांनी मोदींच्या पुढं नतमस्तक झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठं आपला हा देश चालला आहे? आणि एवढं सर्व होऊनसुद्धा ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांनी तर ताबडतोब त्या दोघांना मंत्रिमंडळातनं काढायला पाहिजे होतं, पण त्यांना मंत्रिमंडळातनं काढायचं सोडा, साधं एका शब्दाने सुद्धा त्यांना विचारलं नाही. हे भारतीय जनता पार्टीचं खरं स्वरूप आहे.
दोन्ही राष्ट्रवादी सध्या
भूषण गवईच्या आईने सांगितलं की बॅलेट पेपरवर मतदान घ्या.
ज्यावेळेला आम्हाला सर्वांना अभिमान असलेलं महाराष्ट्राचे भूमिपुत्र, जे या देशाचे पहिले सरन्यायाधीश झाले, ज्या समाजातनं त्यांनी तळागाळातनं आले, त्यांचे वडील स्वर्गीय रासू गवई साहेब, आणि शपथविधीच्या वेळेला राष्ट्रपती भवनामध्ये त्यांच्या मातोश्रींनी ज्यावेळेला पत्रकारांनी अनौपचारिक चर्चा करताना त्यांना अनेक प्रश्न विचारले आणि त्यातला एक प्रश्न होता की बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजे की नाही. त्यांनी सांगितलं की बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या माऊलीला ज्या देशातलं सर्वोच्च सरन्यायाधीश जे महाराष्ट्राचं भूमिपुत्र आहे अशांची सुद्धा ही भावना आहे, ही देशातील सर्वसामान्य जनतेची भावना आहे. कारण भाजपचं आलेलं दिल्लीतलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, हे असंवैधानिक मार्गाने आलेलं सरकार आहे, लोकांच्या मतावर आलेलं हे सरकार नाही. आणि जर त्यांना स्वतःची ताकद एवढी मजबूत आहे असं वाटत असेल तर भारतीय जनता पार्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यावेळेला बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावं आणि आपली खरी ताकद काय आहे, जनतेमध्ये आपलं किती प्रेम आहे, जनतेचा किती पाठिंबा आहे, हा त्यांनी या ठिकाणी उघड करावा असं आमची त्यांना मागणी आहे.
आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायचं चाललंय, त्याबाबत आपलं
असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षाला आपली स्वतःची भूमिका असते, निर्णय काय घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांच्या विलिनीकरणाबद्दल किंवा त्यांचं एकत्र येण्याबद्दल आम्ही काही बोलणं हे आम्हाला योग्य वाटत नाही.
राष्ट्रवादी दोन्ही एकत्र जर येत असतील तरी पण ज्या महाविकास आघाडीतून शरद पवारांचा गट होता आणि ज्या महायुतीवर अजितदादांचा गट आहे, ही दोन्ही एकत्र येत असताना महायुतीसोबत जाणार आहेत. त्यावेळेस काँग्रेसला म्हणजे काँग्रेसचं मत विचारात घेतलं जात आहे का किंवा काँग्रेसला काय वाटणार आहे?
असे की हा प्रत्येकाचा पक्षाला अधिकार असतो, त्यांनी काय निर्णय घ्यावा, त्यांनी कुणाबरोबर जावं. या देशामध्ये काँग्रेस पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे आणि पुढच्या इतिहासामध्ये भाजप आणि काँग्रेस हे दोनच राजकीय पक्ष तुम्हाला दिसतील. आणि आज म्हणजे एवढा पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत मी संपूर्ण तालुक्यांचा दौरा करत असताना कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि लोकांच्यामध्ये फार चीड आहे या सरकारच्याबद्दल आणि त्याचं रूपांतर तुम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल.
ज्या पद्धतीने काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा आपला जी महाविकास आघाडी सध्या आहे शिवसेना, त्यामध्ये करमाळा तालुक्याला कायम राष्ट्रवादीला या ठिकाणी जागा भेटत आलेली, काँग्रेसकडे अपेक्षित अशी ताकद या ठिकाणी उपलब्ध केली जात नाही. मग काँग्रेसचा बी प्लॅन तयार आहे का कायम फक्त मित्रपक्षावर अवलंबून राहणार?
मी मगाशी खाली कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा बोलताना हीच भूमिका मांडली. या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला काय करायचं आहे, की स्वबळावर लढायचं आहे का आघाडीबरोबर लढायचं आहे.
ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं करमाळ्यातून, अशांच्याच घरात जर पदं मागून घ्यावी लागत असतील, त्यांना जर पुनर्वसन केलं जात नसेल, त्यांना संधी दिली जात नसेल, तर नवीन कार्यकर्ते आपल्याकडं आकर्षित होतील का?
काँग्रेसमध्ये जी परंपरा 140 वर्षाचा इतिहास असलेला पक्ष आहे.
आणि या पक्षाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यापासून ज्याची राजकीय घराण्याची परंपरा आहे असे नेते असतील, असे कार्यकर्ते, असे पदाधिकारी असतील, त्या सर्वांना ताकद देण्याचं काम काँग्रेस पक्ष नेहमीच करत आलं आणि यापुढे सुद्धा करेल.
त्या म्हणजे आता इथून पुढे तर जगताप साहेबांचा कुठं विचार होईल का जिल्हा?
जगताप साहेब नेते आहेत, नेते राहतील आणि त्यांची ताकद वाढलेली दिसेल.